नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. त्रिशू, गुड मॉर्निंग बोल. गुड मॉर्निंग. हाय कर सर्वांना. हाय. ते बघा, ते आत्ताच झोपेतनं उठले. हा बघा, सगळा पसारा तसाच पडलेला आहे. गायत्री म्हणजे 6 वाजताच उठली गायत्री. आता किती, 6:45 झालेत आता. आता तिने टिफिन बनवायला घेतला आहे. तुम्हाला दाखवतो बघा, तिने टिफिनसाठी काय काय बनवलं आहे आज. हे बघा, इथं मस्त शेवची भाजी बनवली, लाल जरद दिसते. ए, जास्त तिखट नाही बनवली ना गायत्री? नाही ना? हे बघा, इथं चपात्या, एवढ्या चपात्या, या छोट्या चपात्या तुला राहू द्या. चपात्या, शेवची भाजी आणि पोहे मस्त बनवलं आहे मित्रांनो. हे बघा, गायत्री तर सकाळीच उठली. तू नाश्ता करते की नाही गायत्री सकाळी सकाळी? नाही करत? खाऊन घेत जा ना सकाळी सकाळी नाश्त्याला. ते टमाटर नाही ठेवला का अर्धा कापायला वरून टाकण्यासाठी? हां, ठीक आहे, तो टाकून दे मग तिथं. मित्रांनो, तुम्ही तो कालचा व्हिडिओ वगैरे बघितलाच, म्हणजे माझा डेलीचा येण्या जाण्याचा व्हिडिओ तुम्ही बघतच असतात. तर म्हणजे विषयावरती व्हिडिओ बनवायचा होता, म्हटलं जाऊ दे, आज काय विषयावरती नको बनवू, आपण आपल्या फॅमिलीबद्दलच व्हिडिओ बनवूया म्हटलं. मुंबईचं काय नाही मित्रांनो, वातावरण म्हणजे आता एकदम पावसाचं वातावरण वाटतंय सकाळी सकाळी. तर बघू आता पाऊस वगैरे आला तर ठीक आहे, छत्री तर आपली काय रोजची घेऊनच जातो मी. काय आलं त्रिशू? हां, हे कार्टून. काय झालं? झोप येते? नाही? जा ना मग झोपी कर. दे तिला गायत्री, पोहे भरवतो तिला. घे त्रिशू, पोहे घे, मम्मी पोहे भरवते बघ तुला. नाश्ता करते ना तू? हा, चालेल, पोहे दे. मित्रांनो, हिला एक सवय बरी आहे, ती चहा वगैरे काय मागत नाही किंवा चहा बरोबर ते बिस्किट वगैरे काय मागत नाही. म्हणजे बाहेरचं ते वडापाव समोसा काय राहिलं ना, ती सहसा म्हणजे खातच नाही डायरेक्ट. तिला फक्त काय पाहिजे, चपाती, भाजी, पोहे असंच काहीतरी पाहिजे. आता मी गायत्रीला रात्री समोसा पण आणला होता, तरी तिने खाल्ला नाही. नाही बोलते टीथ खराब होतात. <laughs> म्हणजे जाऊ दे आता, का देवानेच म्हणजे वरूनच देवाने ते दिलेलं असतं ना, प्रत्येकाला दिमाग दिलेलाच असतो. आपण पण शिकवतोच, आई वडील तर शिकवतोच आपण, पण लहान पोरांना पण ते देवाचंच घरचं असतं त्यांना. आता नाहीतर लहान लहान पोरांना ही चॉकलेट घे, ते वेफर घे, हे खा, ते खा. ही पोरगीला खरोखर सांगतो, म्हणजे तिची म्हणजे मोठेपणा नाही मारत आहे आमच्या फॅमिलीचं, पण तिला खरोखर म्हणजे असं बाहेरच्या वस्तू का जास्त नाही आवडत. तरी खाते म्हणजे थोडेफार ते वेफर वगैरे थोडेफारच खाते, असं नाही की नाही खात असं, कधीतरी खाते म्हणजे 8 दिवसात एकदा. बरोबर की नाही गायत्री? आता हो, काय आलं? काय आलं त्रिशू? झोप येते तुला? हा, जा ना झोपी कर ना. तू काय एवढ्या सकाळी उठून गेलीस? हा, <laughs> झोप येते. दे काहीतरी तिला शेवची भाजी आणि चपाती दे. चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.